राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली होती. या तीर्थदर्शन योजनेचा अध्यादेश आज जारी करण्यात आला. या योजनेत करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी मंदिर, महाराष्ट्राचं कुलदैवत श्री क्षेत्र jotiba आणि हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथल्या जैन मंदिराचा समावेश आहे.
राज्य शासनानं नुकतीच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ यात्रेकरूंचा निवास, भोजन आणि प्रवास खर्च शासनच करणार आहे. या तीर्थदर्शन योजनेसाठी महाराष्ट्रातील सर्वधर्मीय 66 धार्मिक स्थळं शासनानं निश्चित केली आहेत. त्यामध्ये करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर, श्री jotiba मंदिर आणि हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथल्या जैन मंदिराचा समावेश आहे. त्याच्या जोडीला पंढरपूर, शिर्डी, नागपूर, तुळजापूर यासह अन्य देवस्थानसुद्धा निश्चित केली आहेत. इतकंच नव्हे तर जम्मू काश्मीर, दिल्ली, उत्तराखंड, ओरिसा, बिहार, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, केरळ या परराज्यातील धार्मिक स्थळांचा समावेशसुद्धा मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत करण्यात आलाय. एकूणच शासनाच्या कृपेनं ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शनाच्या निमित्तानं पुण्यसंचय करण्याची संधी मिळणार आहे.